नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला Agrowon. देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनचा भाव आता पाच हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव हे पाच हजार तीनशे रुपयांपर्यंत पोहोचले. आता पुढच्या टप्प्यामध्ये सोयाबीनचे दर वाढीसाठी पोषक स्थिती आहे. जर सोयाबीनचे दर चांगले वाढायचे असतील तर देशामध्ये सोयाबीनचा वापर चांगला होणं गरजेचं आहे, निर्यात देखील चांगलं होणं गरजेचं आहे. मग नेमका सोयाबीनचा वापर देशात कसा होतो, निर्यात कशी सुरू आहे, आतापर्यंत बाजारात किती सोयाबीन आलं, किती सोयाबीन आणखी बाजारात यायचं बाकी आहे, याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुढच्या टप्प्यात सोयाबीनचा बाजार नेमका कसा राहू शकतो हे देखील आज आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात बाजारभावापासून. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे देशातल्या सोयाबीनचा भाव हा सरासरी पाच हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजार समित्यांमधले दर आपल्याला सरासरी चार हजार नऊशे ते पाच हजार शंभर रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. दुसरीकडं प्रक्रिया प्लांटचे भाव हे पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले, म्हणजेच प्रक्रिया प्लांटचे भाव हे आता हमीभावाच्या दरम्यान पोहोचलेले आहेत. आता बाजारभाव पाच हजार रुपयांवर पोहोचल्यामुळं जे खरेदी केंद्र होते, हमीभाव खरेदी केंद्र होते, त्यांच्यावरची आवक आता कमी झालेली आहे. एकीकडे सोयाबीनचे दर सुधारत आहेत आणि शेतकरी आता दर आणखीन दरवाढीची वाट बघतायत, त्यामुळं बाजारातली आवक देखील कमी झालेली आहे. आता मध्य प्रदेश, महाराष्ट्र असेल, राजस्थान आहे किंवा कर्नाटक आहे, या राज्यांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव म्हणजे देश पातळीवर सोयाबीनचा बाजारभाव आता सरासरी आपल्याला पाच हजार रुपयांच्या आसपास दिसतोय. आता या पुढच्या टप्प्यामध्ये देखील सोयाबीनचे दर सुधारण्यासाठी पोषक स्थिती आहे, कारण सध्या बाजारांमधली आवक खूपच कमी आहे. यंदा देशातलं उत्पादन कमी झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सोपाचा अंदाज आहे की एकशे पाच लाख टनांचं उत्पादन झालं, परंतु जे प्रक्रियादार आहेत किंवा बाजारातले अभ्यासक आहेत त्यांचं म्हणणं आहे की सोयाबीनचं उत्पादन यंदा नव्वद ते पंच्याण्णव लाख टनांच्या दरम्यानच स्थिरावलेलं आहे आणि त्यामुळं जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनच्या दरात चांगली सुधारणा पाहायला मिळाली आणि फेब्रुवारी तसंच मार्च महिन्यामध्ये देखील आपल्याला सोयाबीनचे दर आणखीन वाढताना दिसू शकतात. आता सोयाबीनचे दर प्रामुख्यानं सोयापेंड आणि सोयातेल या दोन गोष्टींवर अवलंबून असतात. त्यातल्या त्यात सोयापेंडच्या दराचा आधार सोयाबीनला लगेच मिळत असतो, कारण सोयाबीनमध्ये तब्बल ब्याऐंशी टक्के पेंड असते. मग आता देशातल्या बाजारात आतापर्यंत किती सोयाबीनची आवक झाली ते पाहणं गरजेचं आहे. तसंच त्यापैकी किती सोयाबीनचं गाळप झालं आणि त्यापासून जे सोयाबीनची निर्मिती झाली त्या सोयाबीनचा नेमका आतापर्यंत वापर झाला आहे का, निर्यात झाली का, ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सोया तेलाची गरज तर आपल्या देशामध्ये कायमच असते, त्यामुळे तेलाचा वापर लगेच होणार आहे. आपण विदेशातून आयात करून तेलाची गरज भागवत असतो, त्यामुळं तेलाचे दर ह्या आंतरराष्ट्रीय बाजारातून जे तेलाची आयात होते त्यानुसार आपल्याला बदलताना दिसून येऊ शकतात. परंतु आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे सोयाबीनचा नेमकं सध्या काय होतं आहे. तर यंदाचा हंगाम सुरू झाल्यापासून म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांमध्ये देशातल्या बाजारामध्ये जी आवक झाली ती आवक ही गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये फार कमी झालेली नाही आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये देशातल्या बाजारात त्रेचाळीस लाख टन एवढी सोयाबीनची आवक झाली आहे, म्हणजे एवढं सोयाबीन शेतकऱ्यांनी विकलं आहे. गेल्या वर्षी शेहेचाळीस लाख टनांची आवक झाली होती. आपण जर महिनानिहाय पाहिलं तर ऑक्टोबर महिन्यात पंधरा लाख टन, नोव्हेंबर महिन्यात अठरा लाख टन आणि डिसेंबर महिन्यात दहा लाख टन एवढी सोयाबीनची बाजारामध्ये आवक झालेली आहे. बाजारात आवक झालेल्या त्रेचाळीस लाख टनांपैकी तब्बल तीस लाख टनांचा वापर झालेला आहे, म्हणजे या सोयाबीनचं गाळप झालं.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचं गाळप केवळ पन्नास हजार टनांनी कमी आहे. गेल्या वर्षी तीस लाख पन्नास हजार टनांचं गाळप झालेलं होतं. आता देशामध्ये जे सोयाबीनचं गाळप झालं तीस लाख टनांचं, त्यातून देशामध्ये जवळपास चोवीस लाख टन एवढं सोयाबीनचं उत्पादन मिळालं. आता या चोवीस लाख टनांपैकी देशातला वापर आणि निर्यात देखील यंदा चांगलीच आहे. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या हंगामामध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यामध्ये भारतातून जवळपास पाच लाख अठरा हजार टन एवढी निर्यात झाली होती. यंदा पाच लाख टनांची निर्यात झालेली आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत सोयाबीनची निर्यात ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली नाही, तर जवळपास गेल्या वर्षी एवढी निर्यात यंदा झालेली आहे. विशेष म्हणजे यंदाच्या हंगामामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत सोयाबीनचे दर आपल्याला काहीसे अधिक दिसत आहेत. देशात देखील सोयाबीन सोयाबीनचा वापर हा चांगल्या प्रमाणात झालेला आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये सतरा लाख पन्नास हजार टन एवढ्या सोयाबीनचा वापर झाला होता. तो यंदा पंधरा लाख पन्नास हजार टनांच्या दरम्यान पोहोचला आहे. म्हणजे गेल्या वर्षी तुलनेत देशातला वापर हा केवळ दोन लाख टनांनी कमी झालेला आहे. आपण जर गेल्या वर्षीची तुलना केली तर म्हणजे दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या हंगामाची तुलना केली तर यंदा देशातलं सोयाबीनचं उत्पादन हे कमी होण्याची शक्यता आहे, परंतु वापर जेवढं उत्पादन कमी होणार आहे तेवढा कमी होणार नाही आहे. वापर तुलनेमध्ये चांगला राहण्याची दाट शक्यता आहे. आता गेल्या वर्षी देशामध्ये नेमकं सोयाबीनचं उत्पादन किती झालं होतं ते आधी समजून घेऊयात. गेल्या वर्षी देशामध्ये सोया सोयाबीनचं जे उत्पादन होतं ते जवळपास एकोणनव्वद लाख छप्पन्न हजार टन एवढं झालं होतं. ते यंदा सोयाबीनचं उत्पादन शहात्तर लाख चोपन्न हजार टन एवढं होण्याची शक्यता आहे. आता गेल्या वर्षी देशातून जवळपास वीस लाख टन एवढे सोयाबीनची निर्यात झाली होती, ती यंदा आठ लाख टन होण्याची शक्यता आहे. तसंच जे आपल्या देशातला जो वापर आहे तो बासष्ट लाख टनांचा झाला होता, तो यंदा साठ लाख टनांच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. आणि जो काही शिल्लक साठा आहे तो शिल्लक साठा यंदा जवळपास सव्वा लाख टनांच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आता जो मानवी आहारामध्ये वापर केला जातो तो गेल्या वर्षी देखील आठ लाख टनांचा होता आणि यंदाही आठ लाख टनांच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, गेल्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन हे यंदाच्या वर्षीपेक्षा जास्त होतं आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाचं उत्पादन हे कमी राहणार आहे. यामुळं सोयाबीनचं निर्यात यंदा कमी जरी झाली तर त्याचा फारसा फटका आपल्या दराला, आपल्या भावाला बसणार नाही आहे. कारण सोयाबीनचं उत्पादनच कमी असल्यामुळं साहजिकच देशातला जो काही शिल्लक साठा आहे किंवा जे काही अतिरिक्त सोयाबीन आहे ते कमी उपलब्ध असणार आहे, त्यामुळं निर्यात देखील कमी होणार आहे. गेल्या वर्षी वीस लाख टनांची निर्यात होती, यंदा ती आठ लाख टनांच्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता आहे आणि त्यापैकी पाच लाख टनांची निर्यात डिसेंबरच्या शेवटपर्यंत झालेली आहे. आता जानेवारीमध्ये सोयाबीनचे भाव वाढले, देशामध्ये भाव वाढत आहेत, त्यामुळे साहजिकच सोयाबीनचे देखील भाव वाढत आहेत. आता भारतातून सोयाबीनच्या निर्यात ही प्रामुख्यानं आपल्या शेजारचे बांगलादेश, नेपाळ, त्यानंतर युरोपीय युरोपमधले देश आहेत, फ्रान्स आहे, नेदरलँड आहे, जर्मनी आहे, या देशांना सोयाबीनची निर्यात चांगल्या प्रमाणात होते. भारताचे जे काही ग्राहक देश आहे, काही ग्राहक देशांना भारतातून सोयाबीनची निर्यात होतच असते, कारण भारताच्या नॉन जी एम सोयाबीनला अनेक देशांमधून मागणी असते. म्हणजे सोयाबीनचे दर जरी वाढले तर निश्चितच सोयाबीनची निर्यात कमी होऊ शकते, परंतु निर्यात थांबेलच किंवा इथून पुढे निर्यात होणारच नाही असं होणार नाही.
म्हणजे सोयाबीनची निर्यात कमी अधिक प्रमाणात या पुढच्या टप्प्यात देखील होतच राहणार आहे. आता देशामध्ये जर सोयाबीनचे भाव वाढत गेले तर साहजिकच त्याचा निर्यातीवर परिणाम होणार आहे, परंतु निर्यात कमी होणार म्हणून सोयाबीनचे भाव लगेच पडतील असं देखील नाही आहे. आता आपल्याला जो सोयाबीनचा भाव आहे, सोयाबीनच्या भावानुसार आपल्याला सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा दिसून येऊ शकते. आता या पुढच्या टप्प्यामध्ये सध्या जो काही बाजारभाव पोहोचलेला आहे पाच हजारांपर्यंत, त्यामध्ये आणखी सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनचे दर आणखी शंभर एक रुपयांपर्यंत वाढू शकतात, परंतु फेब्रुवारी महिन्यापर्यंत पोहोचता पोहोचता आपल्याला खुल्या बाजारामध्ये देखील सोयाबीनचे दर हे हमीभावाच्या आसपास पोहोचताना दिसू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्ही सोयाबीन विक्रीचं नियोजन करत असाल तर आपल्याला हमीभावाचा एक पर्याय सोबत ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्या ज आपण ज्या बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करणार आहे त्या बाजारामध्ये सध्याचा बाजारभाव हा जर पाच हजार किंवा पाच हजार शंभर रुपयांपेक्षा कमी असेल तर हमीभावाच्या दरम्यान जेव्हा बाजार पोहोचेल, म्हणजे जो काही महत्त्वाचे बाजार आहेत तिथले दर जेव्हा हमीभावाच्या दरम्यान पोहोचतील, पाच हजार तीनशे रुपयापर्यंत पोहोचतील, तेव्हा देखील आपल्या बाजारांमधला दर हा दोनशे रुपयांनीच कमी असेल. कारण जे महत्त्वाचे बाजार आहेत त्या महत्त्वाच्या बाजारांमधलाच दराचा एक आढावा घेतला जातो आणि त्यानुसार दर पातळीचं एक ॲनालिसिस केलं जातं. आपल्या शेजारच्या बाजारांमध्ये किंवा जे काही तालुका लेवलचे बाजार समिती असतात किंवा छोटे मोठे बाजार असतात तिथून प्रक्रिया प्लांटचं अंतर जास्त असतं, त्यामुळे साहजिकच आपल्याला त्या बाजारांमध्ये कमी दर दिसत असतो. त्यामुळे आपण एक तुलना करावी की आपल्या शेजारच्या बाजारामध्ये किंवा आपण ज्या बाजारामध्ये सोयाबीन विकणार आहे तिथं सध्याचा रेट काय, हा रेट पाच हजार किंवा पाच हजार शंभर रुपयापेक्षा किती कमी आहे आणि त्यानुसार या पुढच्या टप्प्यामध्ये आपण त्या बाजारातील दराकडे लक्ष ठेवून आपल्या विक्रीचं नियोजन केलं तर बरं राहील. तरी देखील आपण या पुढच्या टप्प्यामध्ये एकतीस जानेवारीपर्यंत हमीभावानं सोयाबीन विक्रीसाठी नोंदणीची मुदत आहे, ती नोंदणी आपण तरी देखील करून ठेवावी, कारण जर ऐन वेळेला अचानक काही घडामोडी घडल्या आणि सोयाबीनचा बाजार जर रिव्हर्स येण्याची शक्यता असेल तर यामध्ये आपलं नुकसान होणार नाही, परंतु अशी शक्यता खूपच कमी आहे. फक्त काळजीपोटी आपण ते करून ठेवणं गरजेचं आहे. आता जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव निश्चितच हमीभावाच्या दरम्यान हमीभावाच्या दिशेने वाटचाल करण्याची दाट शक्यता आहे, परंतु हमीभावाचा टप्पा सरासरी बाजारभाव ओलांडण्याची शक्यता जानेवारी महिन्यामध्ये कमी आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला बाजारभाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचताना निश्चितच दिसू शकतात. मार्च महिन्यापर्यंत सोयाबीनचे बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करून शंभर ते दोनशे रुपयापर्यंत आणखीन वाढू शकतात अशी स्थिती सध्या बाजारामध्ये दिसते आहे. परंतु त्या त्यावेळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडणाऱ्या घडामोडी, आपल्या केंद्र सरकारचं धोरण, त्यानंतर इतर काही घटक जसं की काही देशांमध्ये जर समजा वादविवाद तयार झाले त्याचा परिणाम देखील आपल्या बाजारावरती होत असतो. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण आपल्या सोयाबीन विक्रीचं नियोजन यंदा करणं गरजेचं आहे. तरी देखील सोयाबीनची विक्री हमीभावापेक्षा कमी दरात करणं टाळा, म्हणजे हमीभावापेक्षा कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री करू नका. आता बाजारभाव सुधारतोय, जर समजा आपल्याला लगेच आवश्यकता असेल आपल्या बाजारांमध्ये, आपल्या जवळच्या बाजारामध्ये जर पाच हजार रुपयापेक्षा कमी दर असेल तर हमीभावानं सोयाबीन देणं आता देखील परवडू शकतं. जर आपण थांबत असाल तर निश्चितच आपल्याला खुल्या बाजारामध्ये देखील हमीभाव निश्चितच मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला कदाचित फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत वाट पाहावी लागू शकते.
तर हे होतं सोयाबीन बाजारामध्ये सध्या जे काही घडामोडी घडत आहेत किंवा जे काही अहवाल पुढे आले की सोयाबीनचा वापर किती झाला, सोयाबीनची निर्यात किती झाली, आतापर्यंत किती सोयाबीन बाजारामध्ये आलं, आतापर्यंत किती सोयाबीन शिल्लक आहे. एकंदरीतच पहिल्या तीन महिन्यांमध्ये जी सोयाबीनची आवक बाजारामध्ये झालेली आहे आणि ज्या सोयाबीनचा वापर झालेला आहे त्यानुसार आपल्याला असं दिसतं की सोया शिल्लक सोयाबीनचा साठा आता हळूहळू कमी होतोय. त्यामुळंच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि त्यानंतरच्या काळात देखील बाजारामधली आवक ही कमीच राहणार आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये नेमकं काय घडामोडी घडतात, त्याचा आपल्या बाजारावरती काय परिणाम होतो, बाजाराची चाल नेमकी कशी राहते याचा आढावा आपण त्या त्यावेळी घेतच राहू. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.